भारतात बाबरी मशीदची वीट रचण्याचा विचार सोडाच, भारतात तुमचा बाप बसलेला आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी हा इशारा दिलेला आहे. पाकिस्तानच्या खासदार नवाज यांनी भारताबाबत हे वक्तव्य केलं होतं. तसंच पाकिस्तानच्या काही खासदारांनी, महिला खासदारांनी हे वक्तव्य केलं होतं बाबरी मशिदीबाबत. त्याला नवनीत राणा यांनी उत्तर दिलंय.
मैं सिर्फ ये कहूंगी कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा. बहुत शुक्रिया.
अजान देणं आणि बाबरीची परत एकदा ईट ठेवणं भारतात हा स्वप्नामध्ये तुमचे आलं नाही पाहिजे, कारण तुमचा बाप हिंदुस्थानमध्ये बसलेला आहे. आणि बाबरीची ईट ठेवणं फक्त डोळ्याने एकदा पाहून जो कोणती ठिकाणी तुला डोळ्यात तुला तुझं पडलं तर डोळे काढून बाजूनी आपण ठेवू, एवढंच तुम्हाला सांगू शकते. आणि हिंदुस्थान ज्या पद्धतीने काम करत आहे, तुम्ही म्हणता ना तुमच्याकडे बम आहे, तर आमच्याकडे असे बम आहे की जिथे पडले तर एक एक जुटीनी पूर्ण पाकिस्तान संपून जाईल.